नमस्कार, मी पंजाब डख हवामान अभ्यासक, मुक्काम पोस्ट गुगळी, धामणगाव, तालुका सेलू, जिल्हा परभणी. आजपासून तर सर्व शेतकऱ्यासाठी हवामान अंदाज देत आहे. सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो 12, 13, 14 पर्यंत सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये जवळपास 12 तारखेपर्यंत दररोज भाग बदलत पाऊस पडणार आहे. राज्यात सांगायचं झालं तर पाऊस नेमका कुठं कुठं पडणार आहे? सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, पुणे, तसेच नगर जिल्हा, नाशिक जिल्हा, तसेच संभाजीनगर, बीड, जालना, परभणी, लातूर, धाराशिव, त्याच्यानंतर तो पाऊस सोलापूर, पंढरपूर या भागामध्ये म्हणजे 12 तारखेपर्यंत चांगला पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. आणि उर्वरित राज्यामध्ये सांगायचं झालं तर दररोज भाग बदलत पाऊस पडणार आहे. चांगला असा खूप काय मोठा राहणार नाही. शेतकऱ्याला एक सांगू इच्छितो, जर शेतामध्ये जर एकीत वर असले तर पेरणीचा निर्णय घ्या, नसता पेरणी करू नये, म्हणून हे अंदाज सारखं लक्षात घ्यायचा. सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की शेतकऱ्यांनो, राज्यात सांगायचं झालं तर नंतर 14च्या नंतर परत राज्यामध्ये 15, 16 2-3 दिवस थोडी विश्रांती राहील, पण 18, 19च्या नंतर परत राज्यामध्ये पाऊस येणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा.